श्री रासाईदेवी मंदिर सुळे कलश व देवीची नगर प्रदक्षिणा ग्रामस्थ महिलांकडून चांगभलच्या जयघोषाने व टाळांच्या गजराने संपन्न. धामणी खोऱ्यातील सुळे तालुका पन्हाळा येथील श्री रासाईदेवी मंदिराची वास्तुशांती व कलशारोहण सोहळा नुकताच सुरू झालेला आहे. दिनांक सत्तावीस रोजी रासाईदेवी पालखी व कलश नगर प्रदक्षिणा ग्रामस्थ व माहेरवाशिणींच्या उत्साहपूर्ण गर्दीत व आई रासाई देवीच्या नावानं चांगभलं व रामकृष्ण हरीच्या गजरात संपन्न झाला. भक्तांच्या उपस्थितीत मंदिर कलश रथातून नगर प्रदक्षिणा व पालखी मिरवणूक पार पडली. ही नगर प्रदक्षिणा गावचे ग्रामदैवत श्री राताई रासाईदेवी मंदिरापासून ते संपूर्ण गावातून वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाच्या गजरात पार पडली. यावेळी गावातील सर्व महिलांनी व माहेरवाशिणींनी पारंपरिक वेशभूषा करत आपल्या डोक्यावरती पाण्याचे कलश घेतले होते. रासाईदेवी मंदिरापासून सुरू झालेली ही नगर प्रदक्षिणा संपूर्ण गावातून तसेच मुख्य रोडपर्यंत घेण्यात येऊन पुन्हा ती गावातील गल्लींमधून रासाईदेवी व कलश नगर प्रदक्षिणा पार पडली. यावेळी प्रत्येकाच्या मुखातून रासाईदेवीच्या नावानं चांगभलं व रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू होता. सर्व ग्रामस्थ महिला महिला भक्तांकडून भर उन्हांमध्ये नगर प्रदक्षिणा घातली जात होती. त्यावेळी नागरिक व महिलांनी हलगीच्या तालावर ठेका धरला होता. प्रत्येकजण देहभान विसरून नगर प्रदक्षिणेत रममाण झाले होते. भर उन्हात सर्वांच्या चेहऱ्यावर भक्तिमय भाव व तेज दिसून येत होते. नगर प्रदक्षिणेत विशेष आकर्षण म्हणजे गावातील पांडुरंग विष्णू पाटील यांची सजवलेली सजवलेली बैलजोडी तसेच रामचंद्र विठ्ठल कांबळे यांचा बैल यामुळे नगर प्रदक्षिणेत वेगळीच शोभा आली होती. रासाईदेवी मंदिर वास्तुशांती व कलशारोहण समारंभासाठी गावामध्ये ठिकठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांचे सहर्ष स्वागताचे बॅनर झळकत आहेत. शेवटी नगर प्रदक्षिणा मुख्य मंदिराशेजारी येऊन थांबली व त्यानंतर मंदिरात वारकऱ्यांकडून भजन कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बाहेरगावावरून आलेल्या तसेच गावातील ग्रामस्थ व महिलांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. वारकऱ्यांकडून रामकृष्ण हरीचा गजर व टाळ्यांच्या गजराने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. नगर प्रदक्षिणेत स- सर्व ग्रामस्थ भक्तांकडून गुलालाची उधळण व फटाक्यांची आताशबाजी सुरू होती. यावेळी धामणीखोरा परिसरातील रासाईदेवी भक्तांनी व सुळे गावातील ग्रामस्थ व महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रासाईदेवी मंदिर वास्तुशांती, कलशारोहण, पालखी सोहळा व नगर प्रदक्षिणा यांचे उत्तम नियोजन सर्व ग्रामस्थ व पश्चिम महाराष्ट्र देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती सुळे व रासाईदेवी देवस्थान ग्राम सल्लागार समिती सुळे यांनी केले आहे. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी सुळेहून अनिल सुतार.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ, खुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मुळ मायेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, त्या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
कळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मुळ मायेची मुळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी न आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, त्या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.